हा लढा आहे परिवर्तनाचा, हा लढा आहे निष्ठेचा, प्रामाणिकपणाचा, अन्याय अत्याचाराविरुद्ध उभं राहण्यासाठी बळ देण्याचा, स्वाभिमान रुजवण्याचा, बेईमान राजकारण्यांना धडा शिकवण्याचा. हा लढा आहे 84 वर्षाच्या योद्ध्याच्या परिश्रमाचा, त्यागाचा, अभेद्य अशा स्थितप्रज्ञ सह्याद्रीचा.
सगळेच्या सगळे राष्ट्रवादीचे उमेदवार मोठ्या मताने तुम्ही विजय करण्याचं ऐतिहासिक काम आपण कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
हा लढा त्यागाचा, नवनिर्माणाचा आणि पुरोगामी विचारांचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा. याच विचारांची पालखी आपल्या सशक्त खांद्यांवर वाहणारे शरदचंद्रजी पवार साहेबांचे एकनिष्ठ म्हणून जे सर्वपरिचित आहेत ते जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब. मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद इथून पदव्युत्तर पदवी सुवर्णपदकासह प्राप्त केली. त्यानंतर मात्र पुढील शिक्षण न घेता ते वडिलोपार्जित शेतीकडे वळले. त्यांनी आपली शेती आधुनिक पद्धतीने केली. त्यात त्यांनी नवनवीन प्रयोग केले. शेतीचे उत्पन्न वाढू लागले. एवढेच नव्हे तर ते स्वतः ट्रॅक्टरही चालवत. परभणी जिल्ह्यातील पहिला द्राक्ष लागवड करणारा शेतकरी म्हणून त्यांना बहुमान मिळाला. आपल्या शेतीत त्यांनी निलगिरी, सागवान, सुबाभूळ, आंबा अशा हजारो वृक्षांची लागवड केली. एक आधुनिक, उच्चशिक्षित, शेती मातीवर प्रेम करणारा आधुनिक शेतकरी त्यांच्या रूपाने उदयास येत होता. याच काळात त्यांचा विवाह अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील श्री जगन्नाथ जगताप यांची कन्या ज्योती यांच्याशी 9 जून 1979 साली झाला. त्यांना आतिश आणि दीप्ती ही दोन अपत्ये झाली. याच काळात जयप्रकाश दांडेगावकर यांनी 1979 साली प्रथमच महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाची निवडणूक लढवली, पण त्यात ते पराभूत झाले. त्यानंतर त्यांनी 1982-83 मध्ये परिसरातील विकासाची दृष्टी असणारे नेतृत्व माननीय कमलकिशोरजी कदम यांच्यासोबत पूर्णा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवली आणि मताधिक्याने निवडून येत कारखान्याचे उपाध्यक्ष झाले. इथून त्यांच्या राजकीय प्रवासाला प्रारंभ झाला. याच काळात माननीय कमलकिशोरजी कदम यांनी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळामध्ये शिक्षण मंत्री म्हणून शपथ घेतली आणि कारखान्याचे अध्यक्ष म्हणून जयप्रकाश दांडेगावकर यांच्याकडे धुरा आली. मुळातच शेती मातीवर प्रचंड प्रेम करणारं हे नेतृत्व इथेही अनेक नवनवीन प्रयोग करू लागलं. ऊसाचे उत्पादन वाढू लागले आणि परिसरातील शेतकरी समाधानी दिसू लागला. यावरच थांबतील ते जयप्रकाश दांडेगावकर कसले. यावेळी त्यांनी प्रकल्प विस्तार कार्यक्रम हाती घेतला आणि अगदी कमी वेळ, कमी पैसा आणि अफाट चिकाटीच्या बळावर त्यांनी विस्तारीकरण यशस्वी करून दाखवले आणि प्रगतीचे एक नवे पाऊल टाकले. 1990-91 मध्ये विस्तारीकरण पूर्ण झाले आणि 1250 मेट्रिक टन वरून 2500 मेट्रिक टन कारखान्याची क्षमता वाढवली.
यानंतर दांडेगावकर यांनी पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात नवे प्रकल्प उभे केले. त्यातलाच एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे डिस्टलरी प्रकल्प होय. पूर्णा सहकारी साखर कारखाना परिसरात 30,000 लिटर प्रतिदिन क्षमतेचा हा डिस्टलरी प्रकल्प उभा असून मॉलसेसपासून अल्कोहोल निर्मितीचा हा प्रकल्प आजही कार्यान्वित आहे. यानंतर त्यांनी सहवीज निर्मितीचा प्रकल्प हाती घेतला. हा कारखान्याला पूरक असा प्रकल्प असून रोज 18 ते 20 मेगावॅट वीज निर्मिती याच माध्यमातून होते. याच काळात कारखाना परिसरामध्ये इथेनॉल प्रकल्प उभारणीचं काम सुरू झालं आणि हा प्रकल्प 20,000 प्रतिदिन लिटर क्षमतेचा असून 14 फेब्रुवारी 2008 रोजी याची सुरुवात झाली. याच काळात परिसरातील शेतकऱ्यांना दररोज हातावर थोडे तरी पैसे यावेत म्हणून त्यांनी दुग्ध संकलन केंद्राची सुरुवात केली आणि शेतकऱ्यांना या दुग्ध संकलन केंद्रामधून उत्पन्न येऊ लागले आणि पाहता पाहता या काळात 140 दूध संकलन केंद्र परिसरात चालू झाले. 2004 ते 2009 या काळात माननीय दांडेगावकर हे वसमत विधानसभेचे आमदार म्हणून निवडून आले आणि त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. याचवेळी त्यांनी वसमत परिसरात पायाभूत सुविधा उभारून मूलभूत विकासासाठी प्रयत्न केले. 2009 मध्ये पुन्हा एकदा त्यांनी केलेल्या विकासाच्या कामाची दखल घेऊन जनतेने त्यांना निवडून दिले आणि पुन्हा एकदा परिसराच्या विकासाची संधी निर्माण करून दिली. जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांनी परिसरातील सिंचन क्षेत्रामध्ये भरीव असं कार्य केलं. सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना, भाटेगाव गिरगाव वितरिका आणि पूर्णा नदीवरील 3 बॅरेजेस उभारण्यासाठी प्रयत्न केले आणि सिंचन क्षेत्र वाढ आणि विकासासाठी त्यांनी योगदान दिलं. माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर हे बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्था वापटीचे अध्यक्ष आहेत. या अंतर्गत KG to PG पदव्युत्तर अभ्यासक्रम, संशोधन केंद्रे चालू आहेत. त्यांनी आपल्या काळात या शिक्षण संस्थेचा विकास करण्यावर भर दिला. संस्थेच्या शाळा महाविद्यालयांमध्ये पायाभूत सुविधा उभारण्याबरोबरच गुणात्मक दर्जा वाढवण्यावरही भर दिला. आज या संस्थेच्या अनेक शाखा उपशाखा आहेत. या संस्थेच्या अंतर्गत असणाऱ्या बहिर्जी स्मारक महाविद्यालयाला न्याककडून दर्जा अप्राप्त झालेला आहे. त्यासोबतच बहिर्जी विद्यालयाला मुख्यमंत्री माझी शाळा या स्पर्धेअंतर्गत दुसरे पारितोषिक मिळाले आहे. हिंगोली जिल्ह्यातील शिक्षणाचा अनुशेष भरून काढण्याचं कामही जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी केलं. वसमत येथे उर्दू माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाला मंजुरी असो,
औद्योगिक प्रशिक्षण संस्था,
नवीन कोर्सेसना मंजुरी आणण्यासाठी काम असो की अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी पाठपुरावा करणे असो, वसमत परिसरातील ग्रामीण भागातील शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी त्यांनी भरीव असे प्रयत्न केले.
त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातही आपल्या कार्यकाळात महत्त्वाचे पाऊल उचलत वसमत सारख्या तालुक्याच्या ठिकाणी स्वतंत्र स्त्री रुग्णालय उभारून शेकडो महिलांच्या जीवनात आरोग्याचे नवे पर्व आणले. त्यासोबतच सुसज्ज उपजिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यावर भर देत 24 उपकेंद्र सुरू करण्याचे कामही त्यांनी केले. त्यांचे दळणवळणातील कामही भरीव आहे. ग्रामीण भागातील रस्ते असो की राज्य महामार्गाचे राष्ट्रीय महामार्गात रूपांतर असो, अशी अनेक महत्त्वाची कामे या काळात त्यांनी केली. अनेक पायाभूत सुविधा उभारण्यावरही भर दिला. वसमतमधील उपविभागीय कार्यालय, न्यायालयाची इमारत, तहसील कार्यालयाची इमारत, भूमी अभिलेख कार्यालय हे प्रामुख्याने उभारून वसमत परिसरातील लोकांचं जीवनमान सोपं करण्यावर भर दिला. त्यांच्या कार्यकाळातील आणखी एक महत्त्वाचं काम म्हणजे पाणी पुरवठा क्षेत्रातील कार्य होय. वसमत परिसरातील पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या लक्षात घेऊन त्यांनी ग्रामीण आणि नागरी पाणी पुरवठा योजनेवर भर दिला आणि वसमत परिसरातील नागरी पाणी पुरवठ्यासाठी सुमारे 13 कोटी रुपयांचा निधी त्याकाळी उपलब्ध करून दिला. ग्रामीण पाणी पुरवठा क्षेत्रातील जलस्वराज्य, भारत निर्माण व जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून 78 गावांना पाणी पुरवण्याची सोय केली. त्यांचे सामाजिक क्षेत्रातील योगदानही भरीव असे आहे. महात्मा फुले यांच्या सत्यशोधकीय चळवळीचे कार्यकर्ते म्हणून ते सर्वपरिचित आहेत. त्यांनी आपल्या कार्यकाळात धर्मनिरपेक्ष लोकसंसद घेऊन समता व एकता रुजवण्याचं काम केलं. परिसरातील ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्ते, स्वातंत्र्य सैनिक गंगाप्रसादजी अग्रवाल यांचा अमृत महोत्सव साजरा करत त्यांनी केलेल्या कार्याला कृतज्ञतापूर्वक अभिवादन केले. परिसरातील माजी आमदार माननीय ॲडव्होकेट मुंजाजीराव जाधव यांचा अमृत महोत्सव साजरा करून त्यांचा गौरव केला. वसमत परिसरात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राबवले. सांस्कृतिक क्षेत्राच्या संवर्धन आणि विकासासाठीही जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांनी अनेक उपक्रम राबवले. त्यात वसमत शहरात असलेले सुरमणी दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृह उभारून तालुक्यातील लोकांना हक्काचं विचारपीठ निर्माण करून दिलं. दसरा महोत्सवाच्या माध्यमातून विविध उपक्रमासाठी प्रोत्साहन दिले. 1977मध्ये पहिल्यांदाच सार्वजनिक शिवजयंती या परिसरामध्ये त्यांनी साजरी केली. सार्वजनिक गणेशोत्सवही साजरा केला. या माध्यमातून सामाजिक समता रुजवण्याचं काम करणारा नेता म्हणूनही त्यांना ओळखले जाते. विविध परिषदांचे आयोजन, साहित्य संमेलनाचे आयोजनही त्यांनी केले. त्यात मराठवाडा इतिहास परिषदेचे आयोजन असो की मराठवाडा साहित्य संमेलन असो, या सर्वांची मुहूर्तमेढ त्यांनी वसमत परिसरात रोवली.
त्यांचे क्रीडा क्षेत्रातील कार्यही उल्लेखनीय आहे. क्रीडा संकुलाची उभारणी, विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन, त्यात कबड्डी स्पर्धा, फुटबॉल, क्रिकेट स्पर्धा, खो खो, धनुर्विद्या स्पर्धा यांचे आयोजन करून परिसरातील खेळाडूंना आत्मविश्वास आणि नव्या संधी निर्माण करून देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या या राजकीय, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक, सहकार, उद्योग क्षेत्रात केलेल्या भरीव कामगिरीची दखल घेत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडने जयप्रकाशजी दांडेगावकर यांचा जीवन साधना पुरस्काराने गौरव केला. त्यासोबतच सहकार क्षेत्रातील गेल्या 40 वर्षांपासून दिलेल्या योगदानाबद्दल the Sugar Technologist Association of India, नवी दिल्लीतर्फे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड म्हणजेच साखर उद्योगातील जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले गेले. असा हा विकास पुरुष पुन्हा एकदा विधानसभेच्या आखाड्यात उतरला आहे, तो सत्यासाठी, परिवर्तनासाठी आणि या परिसराच्या विकासासाठी. शेतकऱ्यांचा साथी, महिलांचा भाऊ, तरुणांचा मार्गदर्शक, सत्याची कास धरणारा, भूमिकेशी प्रामाणिक असणारा व सत्याची चाड असणारा हा नेता. आपण साथ देऊया विकासाला, परिवर्तनाला, सत्याला, निष्ठेला. साथ देऊया आपल्या नेत्याला, साथ देऊया आपल्या विकासाला, साथ देऊया आपल्या भविष्याला.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी.